जिल्ह्यात सध्या लंपी या जनावरावरील संसर्गजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. यामुळे दुग्धजन्य पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. लंपी रोगाच्या साथीने दगावलेल्या पशुधनाच्या मोबदल्यात पशुधन मालकास सानुग्रह अनुदान तात्काळ देण्यात यावे, तसेच पुढील काळात उद्भवणाऱ्या धोक्याच्या अनुषंगाने तात्काळ लस उपलब्ध करावी आणि नियुक्त कर्मचाऱ्यांना मुख्यालयी निवासी राहण्याचे आदेश देण्यात यावे, अशी मागणी अमरावती युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. जिल्ह्यासह संपूर्ण देशात लंपी चर्म रोगाने थैमान घातले असून ग्रामीण भागातील पशुधन अपुऱ्या उपचाराअभावी दगावत आहे. यामुळे पशुधन मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यांना तात्पुरता दिलासा म्हणून प्रशासन स्तरावर पंचनामे करून 15,000 रुपये सानुग्रह अनुदान मिळण्यात यावे, तसेच भविष्यात अशा आजारावर नियंत्रण आणण्याकरिता मोठ्या प्रमाणात लसीकरण कॅम्प सुरू करावे, अशी मागणीही युवक काँग्रेसने यावेळी केली.
मुळे महाराष्ट्रासह अमरावती जिल्हा पूर्णपणे ग्रस्त असल्यामुळे पशुधनांवर मोठ्या प्रमाणात आघात होत आहे. याकडे शासनाचं मुख्यतः अमरावती जिल्ह्यात पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. यामध्ये आताच जशा दोन पशुवैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली, असाच प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. एकीकडे हिंदुत्वाचं सरकार म्हणून स्थापन झालेल्या शिंदे फडणवीस सरकारचा आम्ही युथ काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो की अशा परिस्थितीला हाताळण्यात हे शिंदे फडणवीस सरकार अत्यंत मागे पडत आहे. त्यामुळे गौ सेवकांनी पुढे येऊन, माझं तर म्हणणं असं आहे पुढे जाऊन की गौसेवकांनी पुढे येऊन महाराष्ट्र बंदची हाक द्यावी व या सरकारला लसीबाबत जास्तीत जास्त पुरवठा करण्याची मागणी करावी.
शासनाने लंपी रोगाबाबत नियंत्रण कक्षातील या टोल फ्री क्रमांक 1800 233 0418 व 1962 उपलब्ध करून दिला असून तो पूर्णपणे बंद असल्याचं समोर आलं आहे. तसेच जिल्ह्यात अद्यापपर्यंत लसीचा पुरवठा पुरेशा प्रमाणात झाला नसून तो तात्काळ उपलब्ध करावा, अशी मागणीही युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे.
आम्ही जिल्हा युवक काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय इथे आलेलो असून आम्ही लंपी रोगामुळे जे आपल्या जिल्ह्यातील जनावरं, पशुधन जे मरण पावत आहे, त्याच्यावर यांनी योग्य ती कारवाई करावी यासाठी आलेलो असून आणि शेतकऱ्यांना भरपाई म्हणून प्रत्येकी 15,000 रुपये पशु असं देण्यात यावे. तसेच शासनाने जो टोल फ्री क्रमांक सुरू केलेला आहे तो पूर्णतः बंद असून त्याच्यावरती आम्ही सकाळपासून भरपूरदा फोन लावून झालेला, तरी तो काही कामाचा नाही आहे. तसेच शासनाने याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.